यांना विकास जन्माला घातला, परंतु त्या विकासाला पोलिओ झालाय आणि त्या पोलिओला डोस देण्याचं काम येथील व्यापारी वर्ग हे लोकवर्गणीतून करून दाखवेल.
तरुण देखील असं म्हणतात की आम्हाला दम्याचा त्रास होऊ शकतो.
कारण ते राजकीय विरोध असतं, लगेच कुणी काही केलं की वरून फोन येतात, खालून फोन येतात, त्यामुळे रस्ता होणं अवघड आहे.
पहिले माझं हे बघा, बघा हे कसं झालंय ते पूर्ण धुळीनं आमचा माल आहे ना पूर्ण भिजून जाते.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, त्यांचं येणं कॅन्सल झालं तर त्यांनी हे काम पण थांबवलं.
या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या सर्व व्यापारी बांधवांना विनंती करतो की आपण लोकवर्गणीतून हे रस्ता स्वच्छ करून देऊ, तरी त्या लोकप्रतिनिधीला लाज वाटेल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आले असते तर निश्चित स्वरूपात मी सांगू शकतो की हे डांबरी रस्ता बी झाला असता.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती Mauli News Network. आपण आलो आहोत सिरसाळ्यामध्ये, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते ईदगाह चौक ज्या रस्त्याची दुर्दशा झालेली अतिशय खराब करून ठेवलेली. या ठिकाणी जे रस्त्याचे हाल झालेले आहेत, रस्त्यावर पूर्णपणे माती आहे, ती माती वाहनानं उडून पूर्ण नागरिकांना, व्यापाऱ्यांना, सर्वांना त्या धुळीचा त्रास होतो. एकंदरीत पाहायला गेलं तर त्या धुळीमुळे श्वसनाचे आजार, अनेक आजार उद्भवले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत व्यापारी वर्ग असेल, पत्रकार बांधव असतील, समाजसेवक असतील, सर्व या ठिकाणी बांधव उपस्थित. काय सांगाल ह्या रस्त्याची जी दुर्दशा झाली आहे, काय प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे का?
सिरसाळ्यामध्ये राजकीय विरोध जास्त जास्त असल्यामुळे आणि तसेच पत्रकारांना या रस्त्याचा आवाज खूप उठवलेला आहे, पण काही उपयोग होत नाही. कारण ते राजकीय विरोध असतं, लगेच कुणी काही केलं की वरून फोन येतात, खालून फोन येतात, त्यामुळे रस्ता होणं अवघड आहे. सामान्य जनता बेजार आहे, त्यांना काही जनतेचं देणं घेणं नाही, कारण इथं जे आहे ते राम भरोशीच काम चालू आहे. जोपर्यंत सामान्य जनता रस्त्यावर येत नाही तोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही, हे अवघड आहे.
नक्कीच. काय आज जी परिस्थिती आहे रस्त्याची, काय तुम्हाला त्रास होतो? तुम्ही आता रस्त्याच्या बाजूला तुमचं दुकान आहे, छोटंसं दुकान आहे, त्या संपूर्ण ज्यावेळेस वाहनं चालतात त्यावेळेस काय परिस्थिती?
पहिले माझं हे बघा, बघा हे कसं झालंय ते पूर्ण धुळीनं आमचा माल आहे ना पूर्ण भिजून जाते, पूर्ण धुळीनं रोज झटकून झटकून परेशान, पाच पाच मिनिटाला झटकावं लागते.
प्रशासन काय मग येत नाही का इकडे? अधिकारी कुणी
कुणीच येत नाही, कुणी येत नाही, काय करीत नाही.
चार दिवसा चार दिवसापूर्वी एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार, त्यावेळेस झाडं बिडं लावण्याचे असे काही काम सुरू केलं होतं ना?
केलं होतं ते पण तसंच रखडलं, ते
तसंच रखडलं. मुख्यमंत्री येणार नाहीत म्हणून ते काम तसंच राहिलं, काय अण्णा काय सांगशील, या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार होते, रस्त्याचं काम सुरू झालं, परंतु ते येणार नाहीत म्हणून पुन्हा जशाच तशी परिस्थिती, तर त्यापेक्षा वेगळी परिस्थिती जास्त निर्माण झाली, माती पहिल्यापेक्षा जास्त रस्त्यावर आली.
रखडलं राहिलं.
निश्चितच, कारण ज्या वेळेस असं ठरलं की जीव्हीटीचा जो कार्यक्रम हाती घेतला, अत्यंत चांगला कार्यक्रम होता तो, त्या निमित्तानं तरी आम्हाला असं वाटलं होतं की सिरसाळ्याचं काहीतरी रस्त्याचं किंवा इथल्या प्रदूषणाचं प्रमाण कमी होईल आणि रस्ता चांगला होईल. त्यांनी तसा कार्यक्रम हाती घेतला होता, पण ज्यावेळेस असं कळालं की राज्याचे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही असतील त्यांचं येणं कॅन्सल झालं, तर त्यांनी हे काम पण थांबवलं आणि जी दबलेली धूळ होती त्यांच्या त्यांनी जे काम केलं अर्धवट काम केलं, त्या कामामुळे आणखीनच जास्त धूळ निघायला लागली आणि गाड्या तर सोडाच, पण रस्त्यानं चालणाऱ्या लोकांना सुद्धा त्या धुळीचा असा त्रास झाला की तरुण देखील असं म्हणतात की आम्हाला दम्याचा त्रास होऊ शकतो. तर आमची तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की इकडं प्रशासन तर लक्ष देत नाहीये आणि ग्रामपंचायतचं तर तीन तेरा वाजलेलीच आहे. त्यामुळं आता असं ठरवलंय की जनतेतूनच हा रस्त्याचं काम हाती घेण्यात यावा. जी धूळ आहे ती धूळ तरी निदान जनतेनं जनतेच्या पैशातून निघणं कमी होईल आणि श्वास घ्यायला परेशानी येणार नाही.
नक्कीच आपल्यासोबत जे सामाजिक काम वारंवार करतात त्यांच्या जे काही मित्रमंडळाच्या वतीने त्यांना वेळोवेळी आवाहन केलं, याआधी सुद्धा त्यांनी एक रस्ता चांगल्या प्रकारे जे विद्यार्थ्यांना त्रास होत होता येण्या जाण्यासाठी ते पावसाळ्यामध्ये भरून घेतला होता. काय अशी बाई जी आता संकल्पना या रस्त्यासाठी तुम्ही मांडणार आहात, काय संकल्पना एकंदरीत तुमचा लोकांना काय आव्हान आहे?
आपल्या लोकांना येथील लोकांना एकच आव्हान आहे की मी यापूर्वी म्हणलो की लोकप्रतिनिधीच्या नादी न लागता आपले जे किरकोळ काम आहेत लोकवर्गणीतून आपण करावं. त्याच्यासाठी मी या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या सर्व व्यापारी बांधवांना विनंती करतो की आपण लोकवर्गणीतून हे रस्ता स्वच्छ करून देऊ. स्वच्छ करून दिल्यानंतर यानंतर तरी त्या लोकप्रतिनिधीला लाज वाटेल की बाबा खरंच ह्या लोकांनी केलंय, त्यांना लाजाने तरी पुन्हा रस्त्याचं काम डागडुजी करून द्यावी. तसंच ह्या कामाला आपण स्वच्छ करण्यासाठी प्रत्येकाला जे काही शंभर पन्नास रुपये लागतील ते वर्गणीचं आवाहन करू आणि निश्चित स्वरूपात हे दोन ते तीन दिवसात आपण रस्ता हे धुळीनं जे माखलेला आहे ते रस्ता स्वच्छ करण्याचं काम हाती घेऊ, हे आवाहन करतो मी लोकांना.
काय काय प्रशासन नाटक करताय का? जर राज्याचे मुख्यमंत्री येणार होते, उपमुख्यमंत्री येणार होते, पालकमंत्री या ठिकाणी येणार होते, मग त्यावेळेस कामाचं हे नाटक केलं होतं का? झाडं लावणार अशी चर्चा होती, मग त्यांची येण्याची संप येणार नसल्याची माहिती लागताच पूर्णपणे जसंच तसं काम ठेवून दिले. मग राज्याच्या मंत्र्यांपेक्षा कृषी मंत्र्यांची यांना किंमत नाहीये का? पीडब्ल्यू सार्वजनिक विभागाला कृषी मंत्र्यांची किंमत नाहीये का?
असंच म्हणावं लागेल, कारण की ज्यावेळेस कृषी मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार होते तर अवघ्या रात्रीच्या फक्त तीन तासामध्ये जे दुभाजकामध्ये माती टाकलेली होती ते काढण्याचं काम येथील प्रशासनाने केलेलं आहे. जर कृषी मंत्री आले आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आले असते तर निश्चित स्वरूपात मी सांगू शकतो की हे डांबरी रस्ता बी झाला असता.
एवढं म्हणजे प्रशासन कार्यतत्परता दाखवत होतं आणि आता मला वाटतंय की ह्यांना विकास जन्माला घातला, परंतु त्या विकासाला पोलिओ झालाय आणि त्या पोलिओला डोस देण्याचं काम येथील व्यापारी वर्ग हे लोकवर्गणीतून करून दाखवेल. त्यामुळे माझं व्यापारी वर्गांना आव्हान आहे की आपण लोकप्रतिनिधी लोकवर्गणीतून जे काही आपल्याला पूर्ण फुलाची पाकळी जमा होईल त्यानुसार आपण जे नियोजन करता येईल ते आपण समाजसेवा ग्रुपच्या वतीनं सहकार्यानं सर्वांच्या मिळून हे रस्ता स्वच्छ करू.
काय वाटतं भैया, एकंदरीत आता ही रस्त्याची जी परिस्थिती आहे, कसं वाटतं रस्त्यावरून चलत जाताना किंवा गाडीवर जाताना कसं काय काय त्रास होतो?
धूळ पोपोट हे होते अंगावर, डोळ्यामध्ये जाते.
इथले जे स्थानिक कार्यकर्ते, प्रशासन असेल, ग्रामपंचायत असेल किंवा सार्वजनिक बांधकाम असेल, त्यांना वाटत नाही का ही परिस्थिती या रोडनं जाते, त्यांना वाटत नाही का हा त्रास?
बनवून घ्यावा ना त्यांनी, बनवून घ्यावा ना पूर्ण ती.
प्रशासन इथले जनता सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार नाही, त्यांच्या विरोधात बोलायला तयार नाही.
जनता बसली घरात आता.
काय दहशत आहे का? भीती आहे का मनात भीती?
नाही ना, भीती नाही ना घरात.
नक्कीच नक्कीच तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी जे व्यापारी बांधव समोर यायला तयार आहेत, परंतु काही प्रमाणामध्ये त्यांच्या मनात अद्यापर्यंत दहशत आहे, भीती आहे. काही जणांच्या मागण्यातून असं आलं की जनतेला पोलिओ विकासाला पोलिओ झाला, विकास नेत्यांच्या मंडळी नेते मंडळीने विकास जन्माला घातला, परंतु त्यांना पोलिओ झाला. एकंदरीत काय सांगाल आजची जी परिस्थिती आहे, तुमच्या या ठिकाणी छोट्या मेडिकल स्टोअर आहे, या पद्धतीत आज परिस्थिती उद्भवली आहे, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. आताच आसिफ भाई म्हणल्याप्रमाणे कोणालाही जनतेचं पडलेलं नाहीये. विकास हा पूर्णपणे दुर्लक्षित केला जात आहे. सरकारी जेवढे लोक कर्मचारी येतात, नेते लोक मंडळी येतात, फक्त त्यांच्यापुरताच विचार केला जातो. जनतेचं कोणाला काही पडलेलं नाही. आज जनतेवर वाईट दिवस आलेले आहेत की स्वतः लोकवर्गणीतून स्वतः पैसा गोळा करून जर रस्त्याची दुरुस्ती करावी लागत असेल तर याच्यासारखे वाईट दिवस आणखीन कधी येणार आहे? ही फार चिंतेची बाब आहे. आणि जर त्या दिवशी जी जीव्हीटीचा कार्यक्रम होता त्या दिवशी जर अजितदादा उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राचे व पालकमंत्री बीड जिल्ह्याचे जर आले असते तर आपण त्यांना काही ना काही निवेदन दिले असते, आपल्या मांडण्या मागण्या मांडल्या असत्या. परंतु त्यांचं येणं कॅन्सल झाल्यामुळं बाकीचे सर्व आपले मुद्दे तसं तसेच राहून गेलेले आहेत.
काय वाटतं मग आता हे प्रशासन झोपेतून उठेल का? आता तुम्ही आव्हान केले जनतेतून लोकवर्गणीतून हा रस्ता साफ करण्याचं ठरवलंय, मग प्रशासनाला आता जाग येईल का?
बघू, आपण आपले प्रयत्न तर कर, करणं गरजेचं आहे. कमीत कमी आपलं पाहून तरी प्रशासनाला थोडीफार लाज वाटेल किंवा जनतेची दया येईल. आज तापर्यंत काही त्यांचं त्यांनी केलं करण्यात आलं नाही. या रोडचं काम ही अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
नक्कीच तुम्ही पाहू शकता काय नेते या ठिकाणी जी परिस्थिती आहे, सामान्य जनतेला, सामान्य नागरिकाला, या ठिकाणी येणाऱ्या ग्राहकांना, व्यापाऱ्यांना जो त्रास या रस्त्याचा होत आहे तो त्रास अतिशय वेदनादायक आहे. आता काही जणांना त्याचा श्वसनापासून अनेक आजार होऊ शकतात, दम्याचे आजार होऊ शकतात. जी परिस्थिती उद्भवली त्यावर काय तुम्ही बोला?
ह्या रस्त्यावर एवढी धूळ झाली की पावडर लावायची गरजच नाही. आणि आता आम्ही सर्व युवक इथं ग- जमा झालेलो आहोत. आम्ही लोकवर्गणीतून अं, हे रस्ता साफ करून घ्यायचं ठरवलेलं आहे आणि आता लागलीच आम्ही सर्वजण पैसे गोळा करणार आहेत. आता प्रशासन तर काय करी नाही, लोकांच्या जीवाशी खेळण्याचा खेळ चालू आहे. त्यामुळे आता सध्या आम्ही स्वतः पैसे गोळा करून हे स्वच्छ करून घेणार आहेत.
काय त्या दिवशी खूप असं तेजीत काम सुरू होतं, अतिशय तातडीनं काम सुरू होतं. पालकमंत्री अजितदादा या ठिकाणी येणार होते, मग प्रशासनाला फक्त अजितदादाचीच किंमत आहे का? केंद्रीय कृषी मंत्री येणार होते त्यांची किंमत नाहीये का? त्यांचा अपमान झाला असं वाटतं का?
नाही, अपमान तर मंत्र्याचा होण्यापेक्षा स- सर्व जनतेचाच झालेला आहे, कारण मंत्री आणि जनता दो- दोघांचा जीव सारखाच आहे, त्याच्यात लहान मोठं काय नसतंय. आणि हा जो रस्ता आहे तो गावचा मेन रस्ता आहे, हा स्वच्छ नाही तर काय लहान लहान लेकराला ह्या धुळीतून जावं लागायलंय. त्याच्यामुळे आम्ही ठरवले की स्वतः आम्ही पैसे गोळा करण्याचा आता लागलीच सुरू करणार आहेत आणि हा रस्ता स्वच्छ करून घेणार आहोत.
नक्कीच तुम्ही पाहू शकता एका रात्रीमधून ह्या रस्त्याचा कायापालट होणार होता, परंतु उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा या ठिकाणी न आल्यामुळे या रस्त्याची दुर्दशा तशीच राहिलेली. काय दादा, तुझं या ठिकाणी हार्डवेअर आहे, काय वाटतं ही जी परिस्थिती उद्भवली?
रस्त्याच्या धुळीचा एवढा त्रास आहे, ज्यावेळेस रस्ता स्टार्ट केला त्यावेळेस येथील व्यापाऱ्याला असे स्वप्न दाखवले की आतमध्ये डिवायडर होणार, लॅम्प होणार, झाडी वगैरे होणार, बाजून रस्ता होऊन गट्टूचं काम होणार. आणि ज्यावेळेस रस्ता सुरू झाला त्यावेळेस अक्षरशः असं काम झालं, आम्ही पाहत होतो की त्यांनी सिमेंट ऐवजी ह्याची भट्टी ह्याची राख वापरली, सिमेंट ऐवजी राख वापरली आणि एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं, एवढं नीच पातळीचं काम केलं की आज त्या रस्त्यानं पहिला पहिला जो रस्ता होता तो तर व्यवस्थित होता, आज त्या रस्त्याला पाहू सुद्धा वाटत नाही. म्हणजे ज्या संध्याकाळ झाली तर बरं वाटतंय, दिवस जर आला तर रस्त्यामध्ये पूर्ण धुळ दिसून येते, माणसं सुद्धा दिसत नाहीत समोर आलेले.
या ठिकाणी अजितदादा येणार होते, त्या पद्धतीनं काम बी सुरू केलं होतं, परंतु अजितदादा येणार नाहीत म्हणून काम पुन्हा रोखलेलं समजतंय.
ते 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 पण समजतंय. आणि दादा येणार होते म्हणून काम, आणि दादा येणार होते काम, पण जनतेचं काय? दादा आले तरी पण काय गाडीमध्ये काताच्या गाडीतून जाणार होते, जनतेला ती सतत धूळ घ्यावा लागायली आणि एवढा सर्दीचा पण त्रास व्हायला, सगळ्याच गोष्टीचा त्रास व्हायला आहे.
नक्कीच ज्या सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया अतिशय संतापजनक आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर नेते पुढारी, सरकार, प्रशासन यांच्या माध्यमातून विकास जन्माला घातला, परंतु तो कुपोषित जन्माला अशी भावना आता या माध्यमातून उपस्थित होत आहे. आता लोकवर्गणीतून त्याला पोलिओ डोस देण्याची वेळ आली आहे असं सामाजिक कार्यकर्ते जे असतील, या ठिकाणचे व्यापारी असतील, या ठिकाणचे जे काही जनता असेल ती म्हणायला समोर येत आहे. यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का, यानंतर प्रशासनाला जाग येईल का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरड सह मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.